कृषी विभागाच्या पदासाठी राज्य सेवा आयोगाने एक ट्विट करत विद्यार्थ्यांना दिलासा दिलेला आहे. आपल्याबरोबर काही कृषीचे विद्यार्थी आहेत. तुमचं आंदोलन सुरू होतं, त्याला यश मिळालं आहे का आणि तुम्ही आंदोलन मागे घेतलं?
सर, गेल्या 6 महिन्यापासून आमचे वेगवेगळे कृषी मित्र, वेगवेगळ्या संघटना ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत होते. आम्ही कृषी मंत्र्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक भेटी घेतल्यात आणि ह्या 2-3 दिवसात आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिला होता. तर मला वाटतं शासनानं त्यानंतर अशी दखल घेतली की मुंडे साहेबांनी त्यावर ट्विट केलं, आयोगानं प्रक्रिया सुरळीत करण्याचं फटाफट हे केलं आणि रात्री 1:20 त्यांनी सांगितलं की ऑक्टोबरपूर्वी आम्ही हे एक्झाम घेऊ, 2-3 दिवसात नोटिफिकेशन काढू. त्यानंतर आम्हाला थोडा दिलासा मिळाला, असं वाटतं आंदोलनाला कुठं यश मिळालं आहे. परंतु वेगवेगळ्या संघटना आणि सगळे लोक आपापल्या परी कार्यरत होते आणि बाकी लोक आता लोकशाही असल्यामुळं कोणी आपापल्या परीनं एक मान्य करतंय, कोणी मान्य करत नाही, कोणी आंदोलनाला बसतं, हा त्यांचा त्यांचा अधिकार आहे. परंतु आम्ही जे लोक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आम्ही जो आंदोलन करणार होतो त्या अगोदर इशारा दिला होता, तर आम्ही तुर्तास तरी समाधानी आहे.
म्हणजे तुमचं स्थगित आहे सगळं.
हा, तुर्तास स्थगित आहे. फक्त आमची दिशाभूल होऊ नये, ऑक्टोबरमध्ये एक्झाम व्हावी, नोटिफिकेशन 2-3 दिवसात यावं आणि ज्या वेळेस आम्हाला राज्यव्यापी आंदोलन करायचं आहे आमच्या संघटना आणि सगळं हे, तर आम्ही एक सिस्टमॅटिक पद्धतीनं करू. आयोग प्रशासनाला त्याची कल्पना देऊ, प्रेस मीडियाला कल्पना देऊ आणि त्या संदर्भात आंदोलनाच्या ज्या परवानग्या आहेत त्या पण घेऊ आणि हे करत असताना ह्या लोकशाहीत ह्या प्रशासनाला जनजीवन विस्कळीत होणार नाही याची दक्षता घेऊ, कारण आम्ही हे सगळे लोक हे सुजाण MPSC करणारे विद्यार्थी आहेत.
काही लोक नेरेटिव्ह सेट करतायत MPSCच्या विद्यार्थ्यांच्या नावाखाली, हे कितपत खरं आहे? आणि आंदोलन
सर, जर कोणी नॅरेटिव्ह सेट करत असेल तर ते चुकीचं आहे. पण मॅक्झिमम जे कृषीचे विद्यार्थी आहेत किंवा राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत त्यांची अशी मागणी आहे की जे आयोगानं काल जे नोटिफिकेशन काढलं ते सर्व विद्यार्थ्यांना असं वाटतं की बाबा ते कायद्याच्या कसोटीमधून पार होणार नाही. कारण जर कृषीची एक्झाम ही जर राज्यसेवेच्या अंतर्गत येत असेल तर तुम्ही सेपरेट एक्झाम घेऊन जर तुम्ही पुढे काही प्रक्रिया राबवली तर परत विद्यार्थ्यांनाच त्याचा त्रास होणार आहे. त्याच्यामुळं काही विद्यार्थी, काही संघटना सध्या आंदोलन करत आहेत, पण वैयक्तिकरित्या आम्ही सध्या कुठल्याही संघटनेशी आता सध्या तरी कुठल्या जोडले गेलेलो नाही आहोत. पण आमच्या आयोगाला अशी विनंती आहे की तुम्ही कृपया विद्यार्थ्यांना त्रास होईल असं कोणतंही नोटिफिकेशन काढू नका, सर्वसमावेशक नोटिफिकेशन काढा की ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासही करता येईल आणि मानसिकदृष्ट्या काही ताणही येणार नाही.
जे ॲग्रीच्या विद्यार्थ्यांचं गेली 5-6 महिने आंदोलन सुरू होतं, त्या त्या आंदोलनातील ज्या काही विद्यार्थ्यांच्या मुख्य मागण्या होत्या त्या सरकारनं कृषी मंत्र्यांनी स्वतः ट्विट करून त्याबद्दलची माहिती दिली. मुख्यमंत्री स्वतः, दोन्ही उपमुख्यमंत्रीसुद्धा त्या प्रश्नाशी संबंधित लक्ष देऊन आहेत. त्यांनी रात्री 1:20 आयोगानं नोटिफिकेशनसुद्धा काढलं की ऑक्टोंबर महिन्याच्या सुरुवातीला ते नोटिफिकेशन काढणार आहेत आणि विद्यार्थ्यांची परीक्षा घेणार आहेत.
काही काही विद्यार्थ्यांच्या नावाखाली हे सगळं राजकारण केलं जातं, MPSCच्या विद्यार्थ्यांना समोर करून हा सगळा निशाणा साधला जातो असं वाटतं.
हां, काही म्हणजे राजकीय व्यक्ती तिथं आल्यानंतर त्यांनी म्हणजे हे केलं असेल, विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला असेल, पण विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाल्यामुळे हा विषय झाला. कारण जे विद्यार्थी आहेत ते परत लायब्ररीमध्ये गेले.
आणि तो आयोगाचं नोटिफिकेशन आल्यामुळे तिथं तो मुद्दा क्लिअर झालेला आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे, हा मुद्दा क्लिअर झाल्यामुळे विद्यार्थी आपापल्या अभ्यासाला लागले आहेत, पण राजकीय काही व्यक्तीकडून तिथं हस्तक्षेप झाल्यामुळे ते तिथं बसून आहेत. आम्ही जे अगोदर जे मागण्या करत होतो आमच्या मागण्या मान्य झाल्यात आणि जे एक्झाम आता जे त्यांनी डेट दिले त्या डेटलाच नक्की एक्झाम व्हावी किंवा त्याच्यामध्ये परत अडथळा निर्माण काय होऊ नये. आणि दुसरी गोष्ट, 25 तारखेला IBPSची एक्झाम आहे आणि राज्यसेवेची सुद्धा एक्झाम त्याच दिवशी आहे. त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी त्याला मुकणार आहे. 18 तारखेला समाज कल्याणचे जे एक्झाम झाले त्या एक्झाममध्ये निम्मेच मुलं हजर होते आणि अशा प्रकारे एक प्रकारे त्या मुलावरती अन्याय होतोय. त्या मुलांना दोन्ही एक्झाम देता येत नाही. दोन्ही एक्झाम जर देता आले तर बरं होईल असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
काय सगळं हे चित्र आहे आपण जर बघितलं तर पोरांना जमा केलं जातं, MPSCच्या पोरांचा राजकीय गोष्टीसाठी किंवा स्वार्थासाठी भांडवल केलं जातं आणि मग जे ओरिजिनल विद्यार्थी आहेत ते स्टडी जाऊन करतात नोटिफिकेशन आल्यानंतर. मग हे MPSCच्या पोरांना डोळ्यासमोर ठेवून स्वतः राजकारण काही लोक करतायत, हे कितपत योग्य?
तसं पाहिलं तर विद्यार्थ्यांच्या पुढं करून राजकारण करणं हे चुकीचं आहे, कारण विद्यार्थी हा एक तर अभ्यासाची लढाई लढतो आणि त्याला परत रस्त्यावरची लढाई लावणं हे चुकीचं आहे. आता जर पाहिलं तर आपण पाहतो की MPSCची 3 वेळेस एक्झाम पुढे गेली, याने विद्यार्थी त्रस्त आहेत. अभ्यास करायचं, उद्या परीक्षा होईल का नाही या या संभ्रमात होते. आणि या काळामध्ये आपण पाहतो की माझ्या सहकार्याने सांगितलं की 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत होतो. त्या बऱ्याचशा मागण्या कृषी मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि आयोगाच्या अध्यक्षांनी मान्य केल्या. आता ऑक्टोबरच्या अगोदर कृषीची एक ॲड काढली जाईल आणि त्याच्या माध्यमातून त्यांना न्याय दिला जाईल. ऑक्टोबरच्या दरम्यान ते नोटिफिकेशन काढून आम्ही हे करू. आणि मी कृषीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक विनंती करेल की सर्व MPSCच्या वतीने आपल्या सर्व सहकार्याच्या, कारण तुम्ही राज्यसेवा देऊन परत तुमची वेगळी एक्झाम काढली जाते, ही सुद्धा स्वागतार्ह गोष्ट आहे. त्यामुळे कुठल्याही राजकीय प्रलोभनाला बळी न पडता आपला अभ्यास सोडून रस्त्यावर जाण्याची आत्ता आवश्यकता नाही आहे, कारण सरकार आपल्याबद्दल पॉझिटिव्ह आहे, सकारात्मकता आहे. तर मला असं वाटतं कोणाचं जर राजकीय इर्सिप साध्य करण्यासाठी कोणी जर पुढं जर नेरेटिव्ह सेट करत असेल तर त्याला बळी न पडता विद्यार्थी तेवढा सुजग आहे आणि जागृतसुद्धा आहे, तर त्यांनी कोणत्याही राजकीय प्रलोभनाला बळी पडू नये आणि आपला अभ्यास करावा. 25 तारखेला पेपर आहे, त्या परीक्षेला टार्गेट समोर ठेवून त्यांनी हे करावं.
नक्की हे जे विद्यार्थी आहेत हे त्यांच्या मागण्यांवरती ठाम होते आणि एक मोठा दिलासा जो आहे तो राज्य लोकसेवा आयोगाने या विद्यार्थ्यांना दिला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून काही लोक या विद्यार्थ्यांचा बळी देत आहेत आणि राजकारण करतायत. त्यामुळं हे विद्यार्थी जे आहेत ते आता या सर्व गोष्टीला वैतागलेले पाहायला मिळतात. त्यामुळं एक दिलासा या विद्यार्थ्यांना मिळालेला असला तरी प्रत्येकाने आता विचारपूर्वक रस्त्यावरची लढाई लढावी असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन नरेश कटकेसह सागर आवड, saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.